कुठून आलाय तुम्ही? कुठून?
कुरुळे.
तालुका पाटण.
पाटण हा.
बर, काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या आमच्या इथं तरी सात महिने पगार झालेला नाही पूर्ण शासनाकडं.
होय. बर.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने आज सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं प्रचंड आंदोलन सुरू आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातले ठिकठिकाणी हजारो संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी रस्त्यावर आलेले आहेत. या कर्मचाऱ्यांना मागील मार्चपासूनचं किमान वेतनाचं जे अनुदान आहे हे कर्मचाऱ्यांना मिळालं नाही आणि कर्मचारी रोज सगळे कामं करतायत, शासनाच्या योजनाची अंमलबजावणी करतात, स्वच्छता आहे, पाणी पुरवठा, शासनाच्या योजना, केंद्राच्या राज्याच्या सगळ्या योजना या सगळ्याची अंमलबजावणी होत असताना मागच्या मार्चपासून सर्व कर्मचाऱ्यांना शासनाच्या किमान वेतनाचं अनुदान अद्याप मिळालं नाही आहे. त्याचप्रमाणे शासनाने या कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळावी म्हणून यावलकर समिती स्थापन केली होती, त्याचं सुद्धा अनुदान शासनाचं त्याचा अहवाल मिळालेला आहे, पण शासनाने अजून निर्णय घेतला नाही. पेन्शनचा अहवाल आला, त्यासुद्धा निर्णय शासनाने घेतलेला नाही. आणि आज कर्मचाऱ्यांना जे किमान वेतन मिळतं हे किमान वेतनाची मुदत या दहा तारखेला त्याची मुदत संपणार आहे. किमान वेतनाची मुदत पाच वर्षाची असते, आता पाच वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे शासनाने ताबडतोबीनं सुधारित किमान वेतन जाहीर करावं, समिती स्थापन करावी आणि या कर्मचाऱ्यांच्या नियमित पगार मिळणं, त्यांना किमान वेतन, वेतन श्रेणी मिळणं, प्रॉव्हिडंट फंडाचे प्रश्न त्यांचे सुटणं, जिल्हा परिषदेचे दहा टक्के जे अनुदान आहे, सर्वांचं जे भरती आहे या भरतीमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांची भरती करावी, या सर्व मागण्यांसाठी आज या कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी आंदोलन आहे. जिल्हा परिषदेमार्फत मंत्री महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा ग्रामविकास मंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आणि यापुढे सुद्धा आज जर शासनाने मागण्या मंजूर केल्या नाही तर पुढच्या एकोणीस तारखेला पुण्याच्या पुणे विभागीय कार्यालयासमोर आंदोलन केलं जाणार आहे. आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये साताऱ्याच्या जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रत्येक जिल्ह्याचे कर्मचारी या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ग्रामपंचायत कर्मचारी गेली सहा महिन्यापासून गेली सहा महिन्यापासून वेतनापासून वंचित आहे. या वेतनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर तसेच जिल्हा परिषद येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आणि या नियो नियोजनामध्ये आज सातारा जिल्ह्यातून बरेच कर्मचारी आज जिल्हा परिषद येथे आपले मागण्या मान्य करून घेण्यासाठी हजर राहिलेले आहेत. आमच्या मागण्या अशा आहेत, गेली सहा महिने कर्मचारी हे पूर्णपणे वंचित आहेत वेतनापासून.
मागील दहा ऑगस्ट दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार बावीस अखेरचा जो राहणीमान किमान वेतनाचा फरक होता तो शासनानं एकदम अल अल्प प्रमाणात दे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केला असल्यामुळे यामधील तफावत आहे. ही तफावत आम्हाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतीकडून मिळणार का शासनाकडून मिळणार हे आम्हाला कळणं गरजेचं आहे. तसेच भविष्य निधीची रक्कम जो शासन हिस्सा आहे तो शासन हिस्सा कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जातो, परंतु ग्रामपंचायत हिस्सा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जात नाही. याबाबतही आम्हाला शासनाकडून तसा पत्रव्यवहार करून आम्हाला ग्रामपंचायतीकडून भविष्य मिळावा अशी मी प्राथमिक पहिली पूर्वानी मागणी करतो. याच्यानंतर जरी आमच्या मागण्या आता मान्य नाही झाल्या तरी आम्ही पुढच्या महिन्यामध्ये ग्रामविकास मंत्री ग्रामविकास मंत्री यांच्या घरासमोर आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतरही नाही झाल्या तर त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये आम्ही सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रत्येक दिवशी एक एक जिल्हा असं आंदोलन करणार आहोत.